नमस्कार. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणाऱ्या न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोच करत असते. अशाच नवीन नवीन अपडेट आपणापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कोट्यवधी मराठ्यांची सभा घेऊन महाराष्ट्राचेच नाही तर अख्ख्या जगाचे रेकॉर्ड तोडणारे, कधीही एकत्र येऊ शकत नाही असा शिक्का असलेला मराठा समाज, पण महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील मराठा समाजाला एकत्र आणून एक नवीन इतिहास घडवलेले आणि ज्यांच्या हातात सत्ता, ईडी, सीबीआय अशा साऱ्या यंत्रणा असून सुद्धा ज्यांच्याकडे 2 एकर जमीन व अवघं 12वीपर्यंत शिक्षण झालेल्या एका साध्या शेतकऱ्याच्या मुलाला संपवण्यासाठी महाराष्ट्राच्या सत्तेतील डझनभर बलाढ्य नेत्यांना अभियान राबवावं लागते, पण त्यांनाही एकटा पुरून उरणारं एक असं अजब रसायन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा काल 1 ऑगस्ट रोजी वाढदिवस होता. जरांगे पाटलाचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. जरांगे पाटलाच्या आरक्षण लढ्यात अग्रेसर असलेला धाराशिव जिल्ह्यातही अत्यंत उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. आरक्षण लढ्यात आघाडीवर असलेलं धाराशिव जिल्ह्यातील वाघोली हे गाव, येथील मराठा आंदोलक व उपोषणकर्ते उमेश भैया मगर व त्यांच्या सहकार्यांनी लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबवून जरांगे पाटलाचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाच्या आदल्या दिवशी म्हणजेच 31 जुलै रोजी वाढदिवसाच्या निमित्ताने गावातील वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना जेवण दिले. यावेळी विद्यार्थी आणि गुरुजींनीही वाढदिवसाच्या या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. 1 ऑगस्ट रोजी गावातील शेतकऱ्यांना फळझाडाच्या रोपाचे वाटप करून पर्यावरणाचे महत्त्व त्यांना पटवून देऊन वृक्षारोपण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. त्यानंतर गावातील अंगणवाडी व बालवाडीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना वही आणि पेनचं वाटप करण्यात आलं. तर जिल्हा परिषद शाळेमध्ये जरांगे पाटलाच्या वाढदिवसाबरोबरच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी मनोज जरांगे पाटील व लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या कार्यावर प्रकाश टाकणारी भाषणे केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री माने सर यांनीही मनोगत व्यक्त केले.
व्यासपीठावर उपस्थित असलेले मराठा आरक्षणचे संघर्ष योद्धे आणि आज या ठिकाणी आपण तिहेरी योग, एक म्हणजे आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, त्याचबरोबर सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून या महाराष्ट्राची धुरा सांभाळणारे आणि प्रयत्न करणारे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे यांचा आज जन्मदिवस. त्यानिमित्तानं आपल्या प्रशालेत हे मावळे दादांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला छोटेखानी एक गिफ्ट म्हणून वही पेन देण्यासाठी आलेले आहेत. या तिन्ही नेत्यांना विनम्र अभिवादन करतो. आत्ताच विद्यार्थ्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठेंनी 1.5 दिवसाची शाळा शिकली. होय, खरं आहे. फक्त आणि फक्त 1.5 दिवस शाळेत गेले, परंतु त्या 1.5 दिवसाच्या शाळेत एवढं काही शिकले, एवढं काही त्यांनी शिकून घेतलं की ते लोकशाहीर झाले. एवढंच नाही तर भारताच्या बाहेर 27 देशामध्ये त्यांचं साहित्य जे आहे ते ट्रान्सलेट करण्यात आलेलं आहे, भाषांतर करण्यात आलेलं आहे. ज्या तळागाळातून ते आले, मातंग समाजात त्यांचा जन्म झाला. मातंग समाजात जन्मून एक मिल कामगार यांचे नेते झाले आणि त्या मिल कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. ते करत करत त्यांनी वेगवेगळे पोवाडे तयार केले, वेगवेगळ्या कविता केल्या. फकीरासारखी जगप्रसिद्ध कादंबरी त्यांनी त्यांच्या चरित्रातून निर्माण केली. रशियाची प्रवास वर्णने त्यांनी त्यांच्या लेखनात ठेवली. असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांची पुण्यतिथी आहे, असे बाळ गंगाधर टिळक आणि दुसरे आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे या दोघांच्या जन्मदिवसानिमित्त आणि बाळ गंगाधर टिळकाच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांनाही वही आणि पेनचे वाटप केल्यानंतर शिवपार्वती माध्यमिक विद्यालयात शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच गावात एक देवीचे मंदिर आहे आणि दसऱ्या दिवशी सीमोल्लंघन खेळण्यासाठी सर्व गावकरी या मंदिरात येऊन आपट्याच्या झाडाच्या पानाच्या स्वरूपात सोने लुटतात. दूरदृष्टी ठेवून त्या मंदिर परिसरातही आपट्यांच्या झाडे लावून या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. अशा लोकोपयोगी उपक्रमात संपूर्ण गावाने अत्यंत उत्साहात सहभाग घेतला होता आणि हा उपक्रम दिवसभर राबवण्यात येत होता.
तर या उपक्रमाची परिसरातील सर्व स्तरात चर्चा होत आहे आणि सर्व स्तरातून उपक्रमाचं स्वागत आणि कौतुक केलं जात आहे.